नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपलं सर्वांचं सस्नेह चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, अहो दहावीची परीक्षा काही दिवसांवरच येऊन ठेपली आहे. त्याचंच औचित्य साधून आज सादर करतोय एका बाबाचं दहावीत असलेल्या आपल्या लेकीसाठी आशीर्वादपर पत्र. शीर्षक पत्रास कारण की. लेखन श्रीपाद महाशब्दे. abhivachan Sachin Datar. प्रिय लेकीस, येत्या काही दिवसात तुझी दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू होते. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तू जगासाठी कशी असलीस तरी माझ्यासाठी नेहमीच हुशार आहेस. त्यामुळे हे आव्हान तू लिलया पार करशील यात मला काहीही वाद नाही. नुकतंच तुझं शालेय सत्र संपलेलं आहे. शाळेचा शेवटचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा, कारण यानंतर तुझे मित्रमैत्रिणी वेगवेगळ्या शैक्षणिक दिशेला जाणार, एकमेकांची ताटातूट होणार. पहिली ते दहावी या शैक्षणिक कालावधीत केलेल्या गमती जमती, थट्टा मस्करी, त्यातून झालेली लटकी भांडणं हे सर्व काही तुला पुढील काळामध्ये नेहमीच आठवेल. नव्हे, या आठवणी म्हणजे तुझ्यासाठी ताणतणाव असताना मनाला शांत करणारा मंद सुगंध असलेला अत्तराचा शिडकावच असेल. पोरी, या आठवणी कधीही विसरू नकोस. या बालपणीच्या सवंगड्यांनी तुला तुझा स्वभाव, आर्थिक परिस्थिती, तू हुशार आहेस की मठ्ठ हे न पाहता स्वीकारलं होतं. हे कधीही विसरू नकोस. जसजशी तू मोठी होशील तसतसे वेगवेगळे मित्रमैत्रिणी तुला भेटतील, पण त्यात निर्व्याज हेतू असेलच सांगता येणार नाही. बालपणीच्या मैत्रीत कधीही कोणताही हेतू नसतो हे नेहमी लक्षात असू दे. दहावीनंतर तू तरुण म्हणून ओळखली जाशील. साधारण वयाच्या 15-16 वर्षानंतर मुलगा मुलगी दोघांमध्येही शारीरिक बदल होतात. ते इंग्रजीत आपण म्हणतो ना, हार्मोनल चेंजेस. या बदलांमुळे तुझ्या स्वभावात बदल होऊ शकतो. जसं की तुला तुझे निर्णय तूच घ्यावे असं वाटेल किंवा काहीतरी धाडसी काम करावं असं वाटेल. पण याच वयात केलेल्या कार्याचे काय परिणाम होतील, मग ते अंशकालीन असो की दीर्घकालीन, हे समजण्याची परिपक्वता नसते. या वयातल्या सगळ्यांच्याच बाबतीत हे होतच असतं, हे नवीन नाही आहे. म्हणूनच आईवडिलांचं मोलाचं मार्गदर्शन तुला या वयात घेणं जरुरी आहे. लहानपणापासून या दोघांनी तुझ्यावर केलेले संस्कार इथून पुढे तुला नेहमीच पथदर्शी ठरतील. पहिली ते दहावी या 10 वर्षात तुझ्या जीवनातले दररोजचे 8 तास वर्गातील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली गेलेले आहेत.
तुझ्या हालचालींवर या शिक्षकरूपी गुरूंची एखाद्या CCTVसारखी नजर असते. तू कुठे चुकत असशील तर ते वेळोवेळी तुला तुझी चूक दाखवत असतात. तुझ्या आजपर्यंतच्या जडणघडणीत या आईवडिलांइतकाच तुझ्या गुरूंचाही मोलाचा सहभाग असतो. त्यामुळे गुरूंचं स्थान तुझ्या जीवनात अनन्यसाधारण आहे हे कधीही विसरू नकोस. शाळेतल्या मित्रमैत्रिणींबरोबरच तू या शिक्षकांना देखील मुकणार आहेस, पण त्यांनी वेळोवेळी केलेली मार्गदर्शनरूपी मंत्रसामर्थ्य तुला नेहमीच साथ करणार आहे. या पुढच्या जीवनात महाविद्यालयात तुझा प्रवेश होईल. मग तिथलं वातावरण शाळेच्या अगदी विरुद्ध असू शकेल. शाळेतल्या कडक शिस्तीचा पण तितकीच माया आणि प्रेम करणारा शिक्षक वर्ग तिथे कदाचित नसेलही, पण याची तुला सवय करावी लागेल. ज्या महत्त्वाच्या लक्ष्यासाठी आपण आलोय त्यापासून दूर करणारी, आपलं लक्ष विचलित करणारी अनेक ऐहिक सुखं तुला तिथे नजरेस पडतील. पण साध्य महत्त्वाचं, साधन नव्हे हे ब्रीदवाक्य नेहमीच मनात ठेवून मार्गक्रमण करायचं आहे. बालपणीचे तुझे सवंगडी निष्पापच ग. हेवे दावे, अहंकार यांचा स्पर्शही या मैत्रीत नसतो. पण पुढील आयुष्यात जशी जशी तू परिपक्व होशील तसे तुला हळूहळू तुझ्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येकाची ओळख होईल. कोणाशी किती संबंध ठेवायचे याचा निर्णय तुला घ्यायचा आहे. आईवडिलांचं मार्गदर्शन तुला नेहमीच लाभत राहील, पण आपल्या साध्याच्या आड येणाऱ्याला त्याचं मन न दुखावता तुला बाजूला किंवा दूर करता आलं पाहिजे. आपलं वागणं किंवा वर्तणूक आईवडिलांबरोबरच समाजही बघत असेल, त्याचा अभ्यास देखील करत असेल, याची तुला नेहमीच काळजी घेणं क्रमप्राप्त आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाचा ठाव घेण्याचा प्रयत्न कर. नकार पचवण्याची सवय करून घ्यावी लागेल, कारण कोणत्याही निर्णयाची फलश्रुती काय असेल याची अजून तरी तुला परिपक्वता आलेली नसावी. अनुभवातूनच ती येत असते म्हणा, हेही तुला हळूहळू कळेलच. आपलं मत दुसऱ्यावर लादण्याची पद्धत उचित असावी, जेणेकरून समोरच्याचं मन दुखावलं जाणार नाही. कारण इथून पुढे कोण व्यक्ती तुला केव्हा उपयोगी पडेल सांगता येणार नाही. मार्गदर्शन घेताना आपला अहंकार बाजूला ठेवायचा. ही जरी बोर्डाची परीक्षा असली ना तरी ही जीवनातली अखेरची परीक्षा नाही हे देखील नेहमी ध्यानात असू दे. त्यामुळेच आपण आजपर्यंत जो एकाग्रतेने अभ्यास केला आहे तो या परीक्षेत प्रामाणिकपणे पेपरमध्ये लिहायचा आहे. जे करशील ते तत्वाने आणि प्रामाणिकपणे कर, हेच तुला बाप म्हणून सांगेन. यश तुझ्याबरोबरच असेल यात तिळमात्र शंका नाही. असो, आमचे संस्कारही नेहमीच तुझ्याबरोबर असतील.
तेव्हा पुन्हा एकदा परीक्षेसाठी तुला सुयश चिंतितो. तुझाच लाडका बाबा. काय मंडळी, आवडलं ना पत्र? तुमच्या मुलामुलींनाही नक्की ऐकवा. आजचं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींनाही सबस्क्राईब करायला सांगा आपलं चॅनल सस्नेह. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. धन्यवाद.